नमस्कार, मी Sushil Kulkarni, आपण पाहता Analyser. जालना जिल्हा जणू आरक्षणासाठीच्या किंवा जातीय मागण्याचं केंद्र बनलं आहे. तिकडे अंतरवली सराटी या गावामध्ये घनसावंगी तालुक्यातल्या किंवा घनसावंगी विधानसभा मतदारसंघातल्या गावामध्ये मनोज जरांगे उपोषणा करतायत. त्याच भागामध्ये ओबीसीनी देखील उपोषण केलं, तर जालना शहरामध्ये एक ब्राह्मण व्यक्ती उपोषणाला बसलाय ब्राह्मणांच्या मागण्यांसाठी. मागण्या वेगवेगळ्या आहेत. पुरोहितांना मानधन द्यावं, पुजाऱ्यांना मानधन द्यावं, वेदविद्यालयांना काय मान्यता द्यावी, पुन्हा अजून परशुराम आर्थिक विकास मंडळाची स्थापना करण्यात यावी वगैरे वगैरे, के जी टू पी जी शिक्षण मोफत करण्यात यावं, या सगळ्या मागण्यांना घेऊन ते देखील उपोषणाला बसले. मी याआधी मनोज जरांगे यांनी केलेल्या आंदोलनाचे दुष्परिणाम मराठा समाजाला कसे भोगावे लागले हे सांगितलं होतं. आता जालन्यात उपोषणाला बसलेली व्यक्ती ब्राह्मणांची कशी वाट लावणार आहे हे तुम्हाला सांगतोय.
जी सांगावीशी वाटते ती असते जाहिरात, जी लपवावीशी वाटते तीच असते बातमी. बातमीची होते जेव्हा जाहिरात तेव्हा ती होते पोकळ आणि हरवतो तिचा आत्मा. अशा पोकळ फोलफटांखाली झाकून ठेवलं जातं सत्य. या सत्याचीच बातमी जिथे होते तेच तुमचं आमचं व्यासपीठ Analyser News.
हो, जरा धाडसाचं होईल मी ब्राह्मणांची कशी वाट लागणार आहे असं म्हणणं, कारण अनेकांना माझं मत रुचणार नाही, पटणार नाही, खास करून जे संघटनात्मक पातळीवरचं काम करतात त्यांना पटणार नाही. म्हणून जालन्यामध्ये उपोषणाला बसलेल्या ब्राह्मण समाजाच्या रणवरे नावाच्या कार्यकर्त्याला माझी विनंती आहे की आपण हे उपोषण करू नये. खास करून परशुराम आर्थिक विकास मंडळाची मागणी करण्यासाठी जे उपोषण आरंभलं आहे ती मागणी ब्राह्मण समाजाच्या पायावर धोंडा पाडणारी असेल. जरा नीट समजून घ्या, ब्राह्मण समाजासाठी म्हणून नव्हे, पण ज्यांना कोणतंही आर्थिक विकास महामंडळ मिळालेलं नाही आणि ते खुल्या प्रवर्गात आहेत, अशा वर्गासाठी सरकारनं अमृत नावाची संस्था काढली. जी अमृत नावाची संस्था बार्टी, सारथी, महाज्योती, जगज्योती या संस्थांच्या धर्तीवर काम करते.
या संस्थेला बजेट देखील देण्यात आलेलं आहे. अमृतमध्ये मोठ्यात मोठ्या संख्येने असलेली जात जी लाभार्थी होऊ शकते ती ब्राह्मण आहे. अन्य जाती आहेत पण त्या इतक्या छोट्या आहेत, कारण जैनांना मध्ये येता येत नाही, त्यांना अल्पसंख्याकाचा दर्जा आहे, त्यांना वेगळ्या लाभ मिळतात. लिंगायतांना मिळत नाही कारण त्यांच्यासाठी महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास मंडळाची स्थापना करण्यात आलेली आहे. अशा वेगवेगळ्या जाती म्हणजे सारथी, बार्टी, महाज्योती या संस्थांच्या मुळे यातून बाहेर पडल्यात आणि अमृत ब्राह्मण फोकस करून काम करत आहे. अर्थात अनेक जाती अन्य आहेत. बरं, या जातींच्याकडून मिळणारा लाभ हा ब्राह्मण समाजासाठी जास्तीत जास्त आहे. मी तुम्हाला काही उदाहरणं सांगतो, काय काय करतं अमृत ते लक्षात आलं पाहिजे. अमृत प्रशिक्षणाचं काम करतं, म्हणजे व्यवसाय प्रशिक्षण देण्यासाठी जे प्रशिक्षण शुल्क आहे ते अमृत देतं. M P S C, U P S C साठी आर्थिक मदत अमृत करतं, परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांना आर्थिक मदत करतं. प्रशिक्षण, संशोधन, ग्रॅज्युएशन, संशोधन म्हणजे P H D B H D नाही हा, संशोधन, प्रशिक्षण आणि त्यासोबत व्यवसायासाठी कर्ज घेणार असाल तर त्याच्या व्याजाची फेड सुद्धा करतं. दोन ते पाच वर्ष अशी अमृतची मुदत आहे. जवळपास पंधरा ते पन्नास लाखापर्यंतच्या कर्जाचं व्याज अमृत देतं. कोणतंही आर्थिक विकास मंडळ कर्ज देत नाही तर कर्जाचं व्याज देतं, जे काम अमृत आत्ता करतं आहे. आता विचार करा, जर परशुराम आर्थिक विकास मंडळ देण्यात आलं तर ब्राह्मण अमृतच्या कक्षेतून आपोआप निघून जाईल आणि ब्राह्मणांना काहीही मिळणार नाही. आत्ता आर्थिक विकास मंडळ स्थापन केलं तर त्याला बजेट मिळणं, त्याचं कार्यालय सुरू होणं, त्याचं काम सुरू होणं यासाठी लागणारा काळ कोणता आहे? आत्ता अर्थसंकल्पीय अधिवेशन होणार नाही मार्च शिवाय, तेही नव्या सरकारच्या कार्यकाळात होईल. म्हणजे हाती झुंझुना घेऊन फिरावं लागणार आहे. उगाचच निवडणुकीच्या तोंडावर वेशीत अडवायचं म्हणून उपोषण करायचं असेल तर ते सकल ब्राह्मण समाजाच्या मुळावर घाव घालणार असेल, खोडावर नाही, मुळावर घाव घालणार असेल. उगा मराठा समाजाचं कोणीतरी आरक्षण उपोषण करताय, आंदोलन करताय, ओबीसींचं कोणीतरी करताय म्हणून ब्राह्मणांचं करायचं असेल तर अशी उपोषणं न केलेली बरी.
याआधी झालेल्या उपोषणामध्ये ज्या मागण्यांसाठी झालं होतं त्या उपोषणात जाऊन पाठिंबा देणं, उपस्थिती दर्शवणं हे मी देखील केलं होतं. पण पुन्हा निवडणुकीच्या तोंडावर तेच करायचं असेल तर याचा हेतू ब्राह्मण समाजाला राजकीय दृष्ट्या बाजूला करणे अथवा ते आहेत त्याच्या समर्थकापासून बाजूला करणे हाच हेतू दिसतो आहे. राजकीय हेतूच्या अखत्यारीत तुम्ही जर कुठले अन्य गोष्टीकडं, अन्य बाबींकडं, अन्य पक्षांकडे वळवणार असाल तर या उपोषणाचा हेतू शुद्ध नाही हे लक्षात येईल. आणि आत्ता अशा स्वरूपाची परशुराम आर्थिक विकास मंडळाची मागणी करणं ब्राह्मण समाजाच्या पायावर धोंडा पाडून घेणारी असेल. वेशीत अडवल्यामुळं कदाचित परशुराम आर्थिक विकास मंडळाची घोषणा होईल, कदाचित, म्हणजे मुख्यमंत्री जाऊ दे, दिलं पाहिजे, आपण सगळ्यांच्या मागण्या मान्य करतोय म्हणून करण्यासारखे असतील, पण त्यामुळं आत्ता आहे ते संपेल. माझी विनंती आहे या आंदोलनात सहभागी असलेल्या लोकांना, जरा अमृतच्या प्रतिनिधीशी, कार्यालयाशी संपर्क साधून बघा. अहो, वाईट अवस्था इतकी आहे की त्यांच्या योजनांना पुरेसे अर्ज लोक करत नाहीत, अर्ज केलेली माणसं कागदपत्रांची पूर्तता करत नाहीत म्हणून लाभ मिळत नाहीत. अन्यथा करोडो रुपयांची व्यवस्था करून ठेवण्यात आलेली आहे. मी त्यावर देखील स्वतंत्रपणे बोलणार आहे. त्यामुळं आत्ता वेशीत अडवून ब्राह्मणांचंच वाटोळं करू नका, एवढीच विनंती करायची आहे. नमस्कार.